श्री स्वामी समर्थ. आता तरी थांब, पुरे हा व्यर्थ संसाराचा मोह. आता तरी लक्ष स्वतःकडे वळव, मी आहे तुझ्या मागे, असे स्वामी समर्थ आपल्या भक्तांना आवाहन करतात. स्वामी समर्थ हे केवळ योगी नव्हते, ते संपूर्ण ब्रह्मांडाची ऊर्जा आपल्या शरीरात धारण करणारे परब्रह्म होते. त्यांच्या प्रत्येक शब्दात चैतन्य आणि प्रत्येक कृतीत भक्तांच्या कल्याणाची जाणीव होती. आजच्या दिवशी आज आपण जाणून घेणार आहोत स्वामींचे काही उपदेश, त्यांचे शिकवणीचे गूढ आणि जीवनात त्यांची कृपा आपण कशी प्राप्त करून घ्यावी. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वामी म्हणतात, हे जग माया आहे आणि माया हे भ्रम आहे, परंतु आत्मा मात्र शाश्वत आहे, तो तू जाण. स्वामी समर्थांचे प्रवचन आपल्याला प्रथम आत्मज्ञानाच्या दिशेने घेऊन जाते. ते सतत सांगतात, तुम्ही शरीर नाही, तुम्ही आत्मा आहात. शरीर जन्म घेतं आणि मरण पावतं, परंतु आत्मा हा ना जन्म घेतो ना मरण पावतो, तो अजन्म आहे आणि अमर आहे. तुझ्या बाह्य जगात जितकं शोधशील तितका तू हरवशील. एकदा तरी अंतर्मनात डोकाव, तिथे मी असेल आणि तू आहेस. त्यासोबतच स्वामींचे काही उपदेश देखील आहेत. दररोज आत्मपरीक्षण करा, मौन साधना धरा, शब्द कमी आणि अनुभूती अधिक असावी. त्यासोबत आपण आपला मीपणा विसरा. असे केल्यानेच आपल्याला स्वामी भेटणार. स्वामी समर्थ यांना केवळ ध्यान साधना करूनच नाही, तर त्यांची भक्ती करूनही अनुभवता येते. भक्त जर खरे मनाने हाका मारतो तर स्वामी धावून येतातच. स्वामींच्या भक्तीचा मार्ग साधा आहे, पण प्रामाणिक हवा. ते कोणतेही मोठे विधी कर्मकांड नको म्हणतात, पण अंतःकरणातील भक्ती त्यांना पाहिजे असते. जसे की एखादा गरीब जरी असेल, त्यांनी श्री स्वामी समर्थ याचा जाप केला, ध्यान केले, तर त्याला काही दिवसातच त्याची संकटे नष्ट होतात. नित्य जय स्वामी समर्थ असा जप करावा. दररोज स्वामींचा नामस्मरण करा. त्यांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवून मनोभावे त्यांची प्रार्थना करा. कर्मकांड करत जा, फळ माझ्यावर सोड, असे देखील स्वामी म्हणतात. म्हणजे कसे, स्वामी समर्थ कर्माचा मार्ग स्पष्ट करतात. ते म्हणतात, आळस हा तुझा सर्वात मोठा शत्रू आहे. काम करत जा, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी अनेक भक्तांना कर्ममार्गावर उभं केलं. ते म्हणायचे, काही नको पण कर्म करत जा, तू पेर, उगम मी करेल. त्यासोबत स्वामी सांगतात, निस्वार्थ सेवा करा. घरातील सर्व काम स्वामींसाठीच करत आहोत अशी भावना ठेवा. मनात अहंकार नको. स्वामींनी केलं, आपण नाही.
संकट ही माझी पाठवलेली परीक्षा देखील आहे, असे स्वामींचं म्हणणं आहे. स्वामी समर्थ भक्ताला संकटातून कसे तारतात हे अनेक उदाहरणांमधून स्पष्ट होते. ते म्हणायचे, तुला वाटतं हे संकट आहे, पण हे माझं वरदान आहे. मी तुझं मन घट्ट करायला ते मी पाठवलेलं आहे. त्याच्यासोबत एक कथा देखील आहे. एकदा शेगावचा एक भक्त पूर्णपणे कर्जबाजारी झाला होता. त्याने आत्महत्या करायचा विचार केला, पण अचानक त्याच्या स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, थांब, अजूनही मी आहे. पुढच्या काही दिवसातच त्याला नवीन मार्ग सापडला आणि त्याचे कर्ज फिटले. कोणतेही संकट आले तरी स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. संकटाच्या वेळी जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा जप अधिक करा. धैर्य ठेवा, कारण स्वामी संकटातच अधिक जवळ असतात. स्वामी समर्थ हे संन्यासी असूनही ते साधेपणाचा संदेश देतात. ते म्हणायचे, धर्म हा तुझ्या वागण्यात आहे, कपड्यात नाही. खोटं बोलणं टाळा, लोभ, क्रोध, मोह यांपासून दूर राहा. शुद्ध आचरण, सच्चे विचार आणि सात्विक जीवन स्वीकारा. स्वामी समर्थ म्हणतात, तुझं प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास जर सलग असेल तर तुझं संपूर्ण जीवन साधना होईल. स्वामींनी सेवाभावाचा खूप मोठा संदेश दिला आहे. ते म्हणतात, तुझ्या हातात 4 घास असतील तर 2 घास तू दुसऱ्यासाठी ठेव. एकदा स्वामी समर्थांच्या मठात एक भिकारी आला होता. लोकांनी त्याला हकललं, पण स्वामी म्हणाले, हा भिकारी नव्हे, मीच आहे. आणि स्वतः त्याला अन्न दिलं. अन्नदान, वस्त्रदान, शिक्षणदान यासाठी धर्म हा काहीतरी देणगी द्यायला पाहिजे. घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी आपण प्रेमाने वागा, कारण स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात भेटतील हे सांगता येत नाही. स्वामी समर्थ ह्या शब्दातच संपूर्ण ब्रह्मांड सामावलेले आहे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा मंत्र केवळ शब्द नाही, तो आपल्या जीवनाचे संरक्षण कवचच आहे. दररोज सकाळी 11 वेळा हा मंत्र म्हणा. संकटाच्या वेळी सतत या मंत्राचा जप करा. संध्याकाळी संपूर्ण कुटुंबासोबत सामूहिक नामस्मरण केले तर अतिशय उत्तम. स्वामींच्या अनेक भक्तांनी त्यांच्या कृपेचा अनुभव घेतलेला आहे. कोणालाही औषधांशिवाय आरोग्य मिळालं, कोणाला हरवलेली संपत्ती परत मिळाली, कोणाला संतान प्राप्ती झाली. एकदा एक स्त्री 12 वर्ष निसंतान होती. तिने स्वामींचा फोटो घरात ठेवून दररोज प्रार्थना केली. नववर्षी तिच्या पोटी एक मूल जन्माला आले. ती म्हणाली, ही स्वामी तुमची कृपा आहे, औषधांचीच नाही. स्वामी समर्थ यांचा अंतिम उपदेश म्हणजे भक्तांना विश्वास देणे की मी आहे, तू एकटा नाहीस. ते म्हणतात, अंधारात मी प्रकाश आहे, संकटावर मी तारणहार आहे आणि प्रेमात मी तू आहे.
स्वामी समर्थ म्हणतात, तू जे करतोस ते मी बघतो, तू जे बोलतोस त्यात मी आहे आणि तू जे विचारतोयस त्याचं उत्तर देखील मीच आहे. हे शब्द म्हणजे भक्ताच्या प्रत्येक कृतीमागे स्वामींना जाणण्याचा मार्ग आहे. स्वामींना भेटण्यासाठी जंगलात जाण्याची गरज नाही. प्रत्येक कर्मावर स्वामी आहेत. जर मन शुद्ध असेल तर जेवण बनवताना, काम करताना, मुलाशी बोलताना, अगदी थोडा वेळ झोप घेताना सुद्धा स्वामींचे अस्तित्व आपल्याला जाणवते. म्हणजेच प्रत्येक कर्माआधी स्वामी पाहत आहेत या भावनेने करा. अपमानास उत्तर देताना शांत राहा, स्वामी बघत आहेत. चुकीचा विचार आला तेव्हा तो स्वामींच्या प्रकाशात सोडा. गुरु हा शब्द स्वामींनी नव्याने अर्थ दिला आहे. ते केवळ शिकवणारा नसतो, तर जिव्हाळ्याने उचलणारा देखील असतो. स्वामी समर्थ हे खुद सद्गुरू होते. ते भक्ताला त्यांच्या मूळ आत्म्यापर्यंत पोहोचवतात. ते सांगतात, तू माझ्यावर श्रद्धा ठेव, मी तुझं जीवन घडवतो. त्यांच्या कृपेने अनेक अज्ञानी व्यक्तींना आत्मबोध झाला. जेव्हा भक्त हरवतो तेव्हा गुरुचा हात त्याला परत आणतो. कोणतीही गोष्ट गुरुच्या चरणी अर्पण करा. संकटाचा सामना करताना माझे गुरु माझ्यासोबत आहेत ही श्रद्धा ठेवा. गुरुपौर्णिमा आणि गुरुवार यांना विशेष भक्तीने साजरा करा. स्वामी समर्थ वारंवार सांगतात, संगत बघा, कारण संगतीनं नरक मिळतो आणि संगतीनंच मोक्ष. चुकीच्या लोकांसोबत राहिल्यास त्यांच्या विचारांचे प्रभाव आपल्यावर पडतात आणि जशी संगती तशीच प्रवृत्ती होते. सज्जनांच्या संगतीत राहा. वाईट सवयी असलेल्या लोकांपासून अंतर ठेवा. स्वामींच्या चरित्राचे वाचन, भजन, प्रवचन हाच एक उत्तम सत्संग म्हणा. भक्तांच्या मनात असलेले भय दूर करणारा स्वामी समर्थांचा उपदेश अत्यंत गूढ आणि प्रेमळ आहे. ते म्हणतात, कसलं घाबरतोयस, मी आहे ना, मी आहे म्हणजेच तुला काही होणार नाही. स्वामी समर्थ हे केवळ संकटापासून संरक्षण करणारे नाही, तर ते संकटातच शक्तीचं रूपांतर करणारे आहेत. मनात येणारे भीतीचे विचार जय जय स्वामी समर्थ या मंत्राने दूर करा. स्वप्न, भविष्य किंवा नकारात्मक गोष्टींचा विचार टाळा. स्वतःच्या अंतरात्म्यावर आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. जसे विचार तसे प्रारब्ध आणि जसे प्रारब्ध तसा जीवनाचा प्रवास. आपण हे सतत विचार करतो तेच आपल्यासोबत घडतं. जर आपण सतत भय, तक्रार, नकारात्मकता यांमध्ये अडकलो तर आपण तेच अनुभवतो. सकाळचा पहिला दिवस सकारात्मक विचारांनी करा. दिवसातून वेळ काढून मी समर्थ आहे आणि कारण माझे स्वामी माझ्यासोबत आहेत असं मनात ठेवा. राग, द्वेष, चिंता यांपासून मुक्ती होण्यासाठी ध्यानधारणा करा.
शेवटी आपण पाहूया की स्वामी समर्थांची कृपा कशी अनुभवता येते. कृपा प्राप्त करण्याचे एकूण 7 मार्ग आहेत. पहिला मार्ग हा श्रद्धा. कोणतीही शंका न ठेवता स्वामी आहेत हे म्हणावे. दुसरे मार्ग सेवा. कोणालाही मदत करताना ही सेवा स्वामींसाठीच आहे अशी भावना. तिसरे नामस्मरण. सतत जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. चौथे हे वृत्ती आहे, म्हणजेच अहंकार सोडून नम्रतेने वागणे. पाचवे समर्पण. प्रत्येक गोष्ट स्वामींच्या चरणी अर्पण करणे. सहावे सद्गुरूचे अनुसरण. गुरुचे वचन प्रमाण मानावे. त्यासोबत सातवा हा प्रसाद आणि दर्शन. स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांच्या मूर्तीच्या डोळ्यात डोळे मिळून माझं सर्व काही तुझंच असे म्हणावे. संपूर्ण जीवनभर धावपळ केल्यानंतर एकच गोष्ट शिल्लक राहते, ती म्हणजे ईश्वरचरणी विश्रांती. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, शेवटी तुझ्या मनाची विश्रांती माझ्या चरणांमध्येच आहे. या दुनियेचा खेळ संपतो, पण माझं सानिध्य अनंत आहे. जो माझं नाव घेईल त्याच्या पाठीशी मी असेल. जो माझ्यावर विश्वास ठेवेल त्याचं रक्षण मी करेल. जो माझ्या चरणांमध्ये डोकं ठेवेल त्याचं जीवन मी घडवेल. श्री स्वामी समर्थ यांचे हे विस्तृत प्रवचन आपल्या जीवनात एक नवा अध्याय सुरू करू शकते. हे केवळ शब्द नाहीत, हे अनुभवाचे झरे आहेत. त्यांच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला दूर जायची गरज नाही. फक्त मनापासून जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ म्हणा आणि बघा कसा जीवनात बदल होतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्र परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.